हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मेहंदीच्या व्हिडिओमध्ये, जर तुम्ही बघितला नसेल तर ब जाऊन बघा. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी की केस धुतल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवन. तर बघा, इथं मी केस धुतलेले आहे. तर बघा माझ्या केसांना किती शाईन आलेले आहेत, किती छान कलर पण आलेला आहे, त्याने एकदम सिल्की झालेले आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मेहंदी लावली तर खूप सारा तुम्हाला फायदे आहेत. तर माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि एकदा यूज करून नक्की मला सांगा. तर अशा पद्धतीने तर आज तुम्हाला माझा ब्लॉग बघायला भेटणार आहे. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथं केस विसरून घेत आहे. तर अभि गेलेला आहे स्कूलला आणि तर त्याच्यासाठी मग मला त्याला घ्यायला जायचं होतं. मग इथे चाललेली होती माझी तयारी. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मला रिअल आवाज टाकता येत नाही, कारण की शेजारी काम चालू असल्यामुळं. तर मग माझी इथं चाललेली होती तयारी अभिला घ्यायला जायची. तर बारा वाजले होते. तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ पण शूट करावं. ब्लॉग पण दोन दिवस झालेत बनवला नव्हता. तर बघ आम्ही निघाले होते फायनली अभिला स्कूलवरून घ्यायला. तर बघू शकता इतकं ऊन पडलेलं होतं, बारा वाजले होते पण एवढं ऊन होतं ना, खूप ऊन लागत होतं. अजून उन्हाळा सुरू पण नाही झाला तर एवढं ऊन, बापरे. तर फायनली मी अभिला घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहेत घरी. आणि बघा अभि किती पळतोय पुढं, असं शांत पळतच नाही आणि चालतंय असा नुसतं पुढं पळतो. हात तर अजिबात पकडत नाही, रस्त्याने गाड्या येतात की काय, तर तसलं काहीच नाही. नुसतं स्कूल सुटलं की आपल्याला फिरा पळायला लागतं नुसतं. त्यानंतर मग गेलो आम्ही दुकानात, मग त्याला चॉकलेट वगैरे घेतले, कुरकुरे, आणि मग पुन्हा घरी पोचलो. तर बघा इथं अभि आला होता घरी आणि येता वेळेस मी हे घेतले होते रताळे, कारण की आज माझा उपवास होता, त्यामुळं मग मी रताळे घेतले होते. तर अभिला पण वाटलं की काय, तर मग त्यानंतर तो पण खाऊ लागला, कच्चंच खात होता. <laughs> इथे तुम्हाला दिसत असेल कच्चंच खात होता. मग त्यानंतर त्याची तयारी केली, स्कूलचा युनिफॉर्म काढला आणि स्कूलवरून आला की तो खूप मस्ती घालतो नाही का. त्याला असं वाटतं की मम्मीने म्हणजे काय आवरायला नको, काय करायला नको, पटपट नुसतं काम काहीच करायला नको त्याला असं वाटतंय. तर मी इथं चाललेलं होतं आमच्या दोघांचं, त्याला मी कपडे घालत होते आणि तो स्कूलचं सांगत होता नाही का मला. तो आलं की स्कूलवरून मला रोज सांगतो स्कूलमध्ये काय झालं, काय केलं, कुणी कोणाला मारलं, सगळं असं सांगताय. तुमची मुलं तुमची मुलं पण तुम्हाला सांगताय ना, तर नक्की कमेंट करून सांगा मला. तर बघा त्यानंतर अभिचं फ्रेश झाला, मग इथे चाललेलं त्याचं जेवण आणि जेवणात भेंडी चपाती गेलेली, मग त्याला म्हटलं तू जेव. आणि मग मी इथं टाकले होते त्याला रताळे आवडते तर मग मी इथं टाकले होते रताळे शिजवायला. तर इथं बघू शकता तुम्ही.
रताळे शिजवायला टाकले होते. तर त्यानंतर अभिचा मध्येच मजा. तर मला सांगा की हे गाणं कुठलं असेल, तर तुम्हाला माहिती असेल हे कुठल्या गाण्यावर डान्स करते तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर ब मस्ती भरपूर झाली आता. तर आता अभिचे एक्झाम चालू झालेले आहेत, म्हणजे आता एक्झामचं टाईम टेबल आलेलं आहे. तर त्यामुळं आता अभ्यासाचा खूप लोड आहे, कारण की ओरल रायटिंग वगैरे ते खूप असं असतं. त्यामुळं मग इथं चाललेली आहे अभिच्या अभ्यासाची प्रॅक्टिस. तर बघा अशा पद्धतीनं आमचा दिवस असतो आहे. खूप असं म्हणजे काम असतं आहे की आराम असा काहीच नसतो आहे. त्याच्याकडं पण लक्ष द्यायलाच लागतं, कारण की अभ्यास घेणं म्हणजे आणि माझं रोजचं रुटीन आहे अभ्यास घेणं त्याचं हे ते. तर असं मग इथे चाललेलं आहे. तर चला म्हटलं आज ब्लॉग बनवावं, बरेच दिवस झाले ब्लॉग टाकला नाही. तर मग त्यामुळे इथे चाललेला माझा अभिचा अभ्यास. आता अभि आमचा अभि आता आता ह्या वर्षी फर्स्टला जाईल, तर त्यामुळं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं खूप असं हे होतं आहे. तर मग त्याच्यानंतर चाललेला इथं अभ्यास. आणि बघा अभ्यास करत होता, त्यानंतर आईस्क्रीमचा आवाज आला, आईस्क्रीमवाले आले खाली. तर बघा पळतच गेला, लगेच पळत सुटला आणि लगेच आईस्क्रीम घेऊन आला. तर बघा गेला पण, तुम्हाला दिसत असेल बघा गेला आणि आईस्क्रीम घेऊन लगेच आला. का रे काय आणलं? तर बघा इथं आईस्क्रीम घेऊन आला तो आणि मस्त असा आईस्क्रीम खात होता. तर बघा असं असतं पोरांचं, आता उन्हाळा लागला म्हटलं की त्यांना खायला लागतंच, खूप असं परेशानी असते. चला असू द्या, असंच पोरांचं असतंय. तर त्यानंतर मग आले पाणी, आमच्या घरी दु आमच्याकडं दुपारी पाणी येत असते. त्यानंतर पाणी भरलं आणि वाजले होते साडेचार. आणि मग मी इथं लागले होते उपवासाचं बनवायला, कारण की माझा उपवास होता. तर आज सगळ्यांचा उपवासच असेल, आज महाशिवरात्री आहेत आणि सगळ्यांचा उपवास आहे. तर बघू शकता इथं मग मी खिचडी बनवत होते. आता साडेचार वाजता कुणी खिचडी खातं का? तर असं काम करता तेवढा वेळ जातो की स्वतःकडं लक्ष द्यायला जमत नाही. तर त्यानंतर मग माझं चाललं होतं इथं खिचडी बनवायचं. आणि खूप असं धावपळ असते जीवन, बाईचं जीवन सुखी नसतं खरंच असं म्हणतात ना. तर काही ना काम काम असे खूप असतात. तसंच मग प्रत्येकाच्या मागं असतं हे, पण प्रत्येक ब्लॉग बनवत नाही, शूट करत नाही तसं. आणि रोजच असतं हे, एका दिवसाचं काहीच नसते. तर बघू शकता मग इथे त्यानंतर माझं झालं होतं मस्तपैकी खिचडी बनवून. आणि अशी छान अशी खिचडी बनवली होती आणि सोबतच रताळे पण इथे शिजले होते. तर खूप छान असे लागतात हे रताळे. तर मी जास्त खात नाही, आवडत नाही, पण ह्यावेळेस खूप होते मार्केटमध्ये, तर म्हटलं चला आपण पण खाऊन बघावं.
तर मस्त असे झाले होते, मस्त शिजले होते. आणि कोणाकोणाला रताळे आवडते तर मला सांगा कमेंट करून नक्की. आणि खूप असे खूप छान लागत होते. तर मी तर खाऊन बघितलं, भूक खूप लागलेली होती. आणि मग त्यानंतर मग मस्तपैकी असा इथं घेतला शाबू दोघांनी. मग आबीने पण, कारण की मला उपवास असला की आबीला पण शाबू आवडतो, त्यामुळं मग त्याला तो पण खात असतो. मग आम्ही दोघांनी इथं मस्तपैकी शाबूची खिचडी खाल्ली. आणि तुम्ही पण या शाबू खायला. मग त्यानंतर आवरले माझे किचन क्लिनिंग, भांडी वगैरे. खूप असं पसारा होतो किचन छोटं असल्यामुळं, प लगेच जास्त पसारा होऊन जातो. त्यामुळं मग सगळं आवरायलाच लागतं आणि मी पसारा ठेवून देत नाही. आणि आता किचन क्लिनिंग झालं तर अजून खूप काम होतं. आणि हे गहू बघा इथं गावाकडून दिलेले आहेत आणि यात एवढी घाण आहेत, तर खूपच घाण आहेत. तर गावाकडून मागं आले ते माझे सासून ते सासू सासरे, तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना. तर त्यांनी गहू आणले पण त्यात एवढी घाण आहेत. तर मग म्हटलं आता त्यांना वाटतं इथे यांना काही कामच नसतं. आणि खरंच जे म्हणतात ना की दिवसभर काय काम असतंय तुम्हाला, काय करतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. त्यांनी खरंच बघा हा व्हिडिओ. आणि मग त्यानंतर मग चालले अभिने मग मला हेल्प केली आणि मग मी इथं चाललं मग आमचं दळण करायचं. तर खूप महत्त्वाचं म्हणजे मला इथं खूप उशीर लागला दळण करायला, त्यामुळं मग मी आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करते आहे, कारण की व्हिडिओ पण खूप मोठा होतो मग होतो मग. तर बघा आजचा माझा दिवसाचा रुटीनचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर चला पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.